आजी, ज्येष्ठ नागरिक म्हणून इथल्या कामांबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
काय सांगू शकत नाही. माय रोड त्या पाकरा बा घाण करा, घाण झाली म्हणजे फेकायची.
स्वच्छता होत नाही इथं?
होते होते, आज काढून गेले सगळं. आज काढून गेले.
इथले नगरसेवक कसे आहेत? येतात का तुम्हाला भेटायला वगैरे?
नाही.
नाही ते?
नाही.
मतदान मागायला येतात का?
येतात, सगळे येतात.
मग?
कोणी येत नाही असं नाही. सगळे येतात.
आणि काम करायची वेळ आली की?
काम करायची येड आली तर मग कोणाचे कोण होत नाही हो, जाऊ द्या. नगरसेवक कामाला नको, येत नाही.
मग काम न करणारे नगरसेवक तुम्हाला पुन्हा पाहिजेत का इथं?
इथं पाहिजे चांगलं.
चांगलं म्हणजे?
स्वच्छता, गरीबाला जाणणार पाहिजे. गरिबाची गोट घ्यायला पाहिजे, त्यांची ऐकलं पाहिजे, बरोबर ना?